श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, प्रियाज होम अँड किचनमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत. आलेलं हे नवीन वर्ष आहे हे सुद्धा तुम्हाला सुख सम समाधानाचं, समृद्धीचं, आनंद आनंदाचं, शांततेचं सगळं काही खूप छान छान जावो हेच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात अगोदर सगळ्यांनी बोला जय श्रीराम. आणि आजच्या थंबनेलवरून तुम्हाला आपल्या या व्हिडिओचा आजचा विषय समजलाच असेल. तर मंडळी, आता रोजच किंवा हल्ली आपण हे एक जे गाणं आहे हे सोशल मीडियावरती रोजच ऐकत आहोत, पाहत आहोत. तर ते गाणं असं आहे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली में मनाऊंगी, मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. तर मंडळी, या गाण्याचा खरा अर्थ आता आपल्याला समजलेला आहे. आणि बावीस जानेवारी रोजी तर या गाण्याचं म्हणजे सेलिब्रेशन थोडक्यात होणार आहे आणि पाचशे वर्षांनंतर हा खूप असा दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बावीस जानेवारी रोजी कशा प्रकारे आपण दिवाळी साजरी करायची आहे, त्याचबरोबर तुम्हाला माहिती असेलच की आपल्या प्रत्येकाच्या घरी म्हणजे अयोध्येवरून श्रीरामचंद्रांचं जे प्राणप्रतिष्ठा आहे त्याचे निमंत्रण पत्रिका आणि अक्षदा प्रत्येकाच्या घरी आलेले आहेत. तर या अक्षदांचं आपण काय करायचं आणि या पत्रिकेचं आपण काय करायचं याची सविस्तर माहिती, त्याचबरोबर बावीस जानेवारी रोजी कशा प्रकारे आपण रामज्योती लावायची किंवा दिवे लावायचे आहेत, नैवेद्य काय दाखवायचं आहे किंवा कुठले मंत्र म्हणायचे आहे, कशा प्रकारे आपल्याला रामाची प्रतिष्ठापना जी होणार आहे त्याचं सेलिब्रेशन करायचं आहे, ते साजरं करायचं आहे आणि कशा प्रकारे आपल्या संपूर्ण देशामध्ये उत्साह आणि भक्तिभावाचं वातावरण निर्माण होईल अशी दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ आपला स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून बावीस जानेवारी रोजी अशाच प्रकारे तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकाल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, राम मंदिर हे अयोध्येतील रामजन्मभूमीच्या जागेवर बांधले जाणारे हिंदू मंदिर आहे आणि जे रामायणानुसार हिंदू धर्मातील भगवान विष्णूंचे अवतार भगवान श्रीराम यांचे जन्मस्थान आहे. मंदिराच्या बांधकामाची देखरेख देखरेख श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र करत आहे. पाच पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन विधी पार पडला होता आणि तेव्हापासूनच मग मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झालेली आहे. तर ayodhya येथे प्रभू श्री रामचंद्रांचं भव्य मंदिर उभे राहत आहे आणि येत्या बावीस जानेवारी रोजी या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा या भव्य मंदिरामध्ये होणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये उत्साह आणि भक्तीचं वातावरण आहे. रामलल्लांचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने ayodhyaमध्ये यावं यासाठी घरोघरी निमंत्रण म्हणून अक्षदा वाटण्याचं काम काही हिंदू संघटना करत आहेत. त्यामुळे जवळ जवळजवळ सर्वच कुटुंबांच्या घरी या अक्षदारूपी निमंत्रण पत्रिका पोहोचू लागल्या आहेत. मात्र अनेकांना अयोध्येचं निमंत्रण म्हणून आलेल्या या अक्षतांचं नक्की करायचं काय आहे, कारण प्रत्येकालाच तर लगेच अयोध्येला जाणं शक्य नाही. त्यामुळे या अक्षतांचं काय करायचं आहे याची माहिती नाही. त्यामुळे मग अक्षदा कुठे ठेवायच्या, कशा प्रकारे या म्हणजे काय करायचं याची सविस्तर माहिती आपल्याला एक ज्योतिष तज्ज्ञ आहेत राजेश महाराज सामनगावकर यांनी दिलेली आहे, जे जालनामधील आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या बावीस तारखेला संपूर्ण विश्वामध्ये दिवाळी सण साजरा करणार करायचा आहे. पा पाचशे वर्ष वर्षानंतर दिव्य अशा मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा श्रीरामचंद्रांची होणार आहे, हा सोहळा होणार आहे. त्यामुळे भारत देशातील प्रत्येकाने आपले घर सजवायचे आहे, जसं की आपण दिवाळीला सजवतो तसं मंदिर सजवायचं आहे आणि प्रभू श्रीरामचंद्रांचं नामस्मरणसुद्धा या दिवशी करायचं आहे. तर या अक्षदांचं काय करायचं आहे हे सर्वप्रथम आपण पाहून घेऊयात. तर मंडळी, या अक्षदा ज्या दिवसापासून तुमच्याकडे आलेल्या असतील, जी पत्रिका निमंत्रण पत्रिका आलेली असेल, तर या अक्षदा आपल्याला जोपर्यंत आपण अयोध्येमध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला ते निमंत्रण पत्रिका आणि अक्षदा व्यवस्थित अशा आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. मग तुम्ही एखाद्या छोट्याशा डब्बीत ठेवल्या तरी चालतील, जेणेकरून त्याला पाणी लागून त्या खराब होणार नाहीत. आणि पत्रिकासुद्धा तुम्ही रोज आपल्या देव्हाऱ्यामध्ये ती स्वा स्वामींची जेव्हा तुम्ही पूजा कराल किंवा तुमच्या मंदिरात जे काही देवांची तुम्ही रोज पूजा करत असाल तर त्यासोबत तुम्हाला ती स्वामी ती रामचंद्रांची प्रति जी पत्रिका आहे, निमंत्रण पत्रिका, त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. आणि या अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला सांभाळून ठेवायच्या आहेत. जेव्हा केव्हा म्हणजे जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही तोपर्यंत या अक्षदा आपल्या देवघरामध्ये सांभाळून ठेवायच्या आहेत. प्रभू श्री रामचंद्रांचं स्वरूप म्हणून त्याचा आपल्याला नित्यपूजासुद्धा त्यांची करायची आहे. आणि जेव्हा केव्हा आपण अयोध्येला जाऊ तेव्हा या अक्षदासोबत घेऊन जायच्या आहेत आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणावरती ते आपल्याला समर्पित करायचे आहेत. त्याचप्रमाणे प्रभू श्री रामचंद्रांना मनोभावे चंद्रांचे मनोभावे दर्शन घेऊन आपल्या जीवनात संपन्नता सुख यावं यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर इतकं सोपं आहे. त्या अक्षदा आपल्याला कुठेही त्यांचा अपमान होता कामा नये, व्यवस्थित आपल्याला ते आपल्या घरामध्ये ठेवायचे आहेत. तर बावीस जानेवारी रोजी आपल्याला कशा प्रकारे दिवे वगैरे लावायचे हे सुद्धा आपण आत्ता या व्हिडिओमध्ये पाहून घेऊयात. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आपल्याला किती दिवे लावायचे आहेत, त्याचबरोबर कुठलं तेल आपल्याला या दिव्यांसाठी वापरायचं आहे, कुठले मंत्र या दिवशी म्हणायचे आहेत याची माहिती आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, बावीस जानेवारी हा दिवस आपल्या संपूर्ण हिंदू धर्मियांसाठी खूप म्हणजे खूप असा भाग्याचा दिवस म्हणजे होणार आहे आणि इतिहास जमा हे इतिहासमध्ये हे हे सुवर्णाक्षरांनी लिहिलेले हे क्षण आहेत आणि आपण खूप भाग्यवान आहोत की या क्षणांचे साक्षीदार आपण आहोत. खरंच आपलं भाग्य, आपल्यासारखं मोठं भाग्य कुणाचं नाही असं मला वाट वाटते. कारण इतकं या महत्व म्हणजे इतकं जसं की आपण त्या रामाच्या युगामध्ये, श्री रामचंद्रांच्या युगामध्येच या गोष्टी पाहत आहोत. तर अशा प्रकारे आपलं भाग्य आहे, त्यामुळे नक्कीच आपण बावीस जानेवारी हा दिवस खूप चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे. दिवाळीपेक्षाही सुरेख असा हा दिवस साजरा करायचा आहे, कारण आपले हिंदू जे धर्म आहे, हिंदू धर्मामध्ये खूप सणवार असतात, ते आपण साजरे करतोच, पण हे जे आहे हा पाचशे वर्षांनंतर आलेला योग आहे, त्यामुळे आपण तो तसाच तशाच पद्धतीने साजरा करायचा आहे. तर आपण आता पाहून घेऊयात की आपल्याला कशा प्रकारे दिवे लावायचे आहेत. तर बावीस जानेवारी रोजी दुपारी श्री भगवान श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे मंदिरामध्ये, त्या जिथे आत्ता ayodhyaमध्ये मंदिर आहे तर तिथे. आणि त्यानंतर आपल्याला तेव्हा आपल्याला म्हणजे जे रामज्योती आहेत किंवा दिवे आहेत तेव्हा लावायचे नाही आहेत. तर आपल्याला जेव्हा आपण रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस दिवा लावतो ना, म्हणजे अं अंधार हो होण्याच्या अगोदर आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. तर आपल्याला तर दिवा कशा प्रकारे घ्यायचा आहे, तर तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकता, पितळेचा प्रत्येकाच्या घरात देवाऱ्यामध्ये दिवा असतो असाही घेऊ शकता, परंतु शक्य नसेलच तर आपल्याला अगदी मातीचा दिवासुद्धा चालेल, अगदी सर्वसामान्यांना घेता येऊ शकेल असं मातीची जी पंती असते ती सुद्धा आपल्याला चालेल, असं काहीच नाही, कुठल्याही प्रकारचा दिवा तुम्ही घेऊ शकता. प्रभू श्री रामचंद्र हे भक्तीचे किंवा कुठलाही दिवा भक्तीचा भुकेला असतो, तुम्ही कशा प्रकारे त्याची सेवा करता हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी कुठली तुम्ही साधनं वापरता, महाग किंवा स्वस्त याचं काही नसतं, देवांना फक्त भक्ती महत्त्वाची असते. तर अशा प्रकारे कुठलाही दिवा तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर रामज्योती ब जाळण्यासाठी किंवा रामज्योती आपल्याला दिवा लावण्यासाठी कुठलं तेल वापरायचं आहे, तर तुम्ही मोहरीचं तेल या दिवशी वापरायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही म्हणजे तुपाचा सुद्धा दिवा लावू शकता, मग हे खूपच छान होईल. पण सगळ्यांना शक्य होणार नाही तुपाचा दिवा लावणं, त्यामुळे मग आपल्याला या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. मोहरीचं तेलसुद्धा देवपूजेसाठी म्हणजे या दिवशी खूप असं शुभ मानलं गेलेलं आहे. तर प्राणप्रतिष्ठाच्या दिवशी आपल्याला कमीत कमी एक तरी दिवा लावायचाच आहे प्रत्येकाला. त्याचबरोबर आपल्याला अकरा किंवा एकशे आठ दिवेसुद्धा आपण लावू शकतो आणि अकरा दिवे दिवे लावणं हे अतिशुभ असणार आहे, कारण रावणाची दहा जे तोंड होती ती एकट्या राम श्रीराम प्रभूंनी म्हणजे त्यांना मारलं होतं किंवा त्यांच्यावरती विजय मिळवला होता. त्यामुळे अकरा तोंड अकरा दिवे जर आपले लावले आपण लावले या दिवशी तर खूपच ते शुभ मानलं गेलेलं आहे, म्हणजे मानलं जाणार आहे. तर रामज्योती लावल्यानंतर आपल्याला ह्या अकरा दिव्यांमधील पाच जे दिवे आहेत ते जिथे आपण पूजा करणार आहोत. आता सगळ्यात अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या अक्षदा आणि जी राम प्रतिष्ठाची नम निमंत्रण पत्रिका आहे ना, त्याची सुद्धा आपल्याला जी छान अशी यथासांग पूजा त्या दिवशी करायची आहे आपल्या देव्हाऱ्यामध्ये रोजच्या. आणि त्याच पूजेसमोर आपल्याला मग ते पाच जे अकरा दिवे बनवणार आहोत किंवा अकरा दिवे आपण लावणार आहोत त्यातले पाच दिवे तिथे ठेवायचे आहेत आणि बाकीचे सहा दिवे आपल्याला मुख्य दारामध्ये आपण जशी दिवाळीला ठेवतो ना तशा प्रकारे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर दिवे ठेवून झाल्यानंतर मग आपल्याला पूजेच्या स्थानी म्हणजे आपल्या देव्हाऱ्याजवळ येऊन आपल्याला शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते, तर अशा प्रकारे आपल्याला संध्याकाळी मंत्र म्हणायचा आहे. जर हा मंत्र तुम्हाला येत नसेल तर रामरक्षा स्तोत्र सुद्धा आपल्याला या दिवशी म्हणायचंच आहे. गायत्री मंत्र या दिवशी म्हणायचं आहे. अगदी सोपे मंत्र आहे, तुम्ही म्हणता येत नसतील तर अगदी तुम्ही लावूसुद्धा शकता रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये, काहीच हरकत नाही. पण या दिवशी हे मंत्र आपल्याला शुभंकरोती हे म्हणायचंच आहे. राम रक्षा स्तोत्र या दिवशी आपल्याला म्हणायचंच आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे देव्हाऱ्यासमोर तुम्ही दिवे ठेवलेले आहेत पाच, जे रामज्योती ठेवलेली आहे ना, तर ते रात्रभर विजता कामा नये. अखंड दिवा आपल्याला हा जळत ठेवायचा आहे या दिवशी. आणि आपल्या पूर्ण परिवार परिवारावरती प्रभू श्रीरामांची कृपा राहावी, आपल्या जीवनामध्ये सुख शांती राहावी अशी त्यांना आपल्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. तर नैवेद्य तुम्ही काय दाखवू शकता, तर अगदी दिवाळी साजरी होणार आहे या दिवशी, त्यामुळे आपण छान गोडधोड करणारच आहोत. त्यातला कुठलाही नैवेद्य आपण श्री रामचंद्र प्रभूंना किंवा श्री प्रभू रामचंद्रांना दाखवला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. ज्याच्या घरात जसं काही असेल तसं त्यांनी दाखवलं तरी का हाच नैवेद्य दाखवा असं काही नाही. जे आपल्या घरात तुम्ही बनवाल ते तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. या दिवशी त्यांची तुम्ही छान यथासांग पूजा करा, अक्षदांची छान पूजा करा, पत्रिकेची पूजा करा. तुमच्या देव्हाऱ्यात सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती तुम्ही आणू शकता या दिवशी. आणि अशा प्रकारे छान आपल्याला दिवाळीचं सेलिब्रेशन जसं आपण करतो त्याच्यापेक्षा भारी सेलिब्रेशन आपल्याला बावीस जानेवारी या दिवशी करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये श्री श्रीराम लिहायला विसरू नका किंवा प्रभू श्री रामचंद्र की जय लिहायला विसरू नका. त्याचबरोबर नक्कीच हा पाचशे वर्षांतून आलेला जो योग आहे याचे आपण साक्षीदार आहोत, त्याचा आपल्याला अभिमान आहे. आणि नक्कीच तुम्ही छान असं सेलिब्रेशन या दिवशी कराल आणि खूप आपल्या प्रभू श्री रामचंद्रांचं स्वागत आपल्या हिंदू धर्मामध्ये होईल अशी मी आशा व्यक्त करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज छानशी कमेंट करा, लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर चला मंडळी, आपण पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत प्लीज कमेंटमध्ये लिहा प्रभू श्री रामचंद्र की जय आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची महाराज की जय सुद्धा लिहू शकता. तर येणाऱ्या या बावीस जानेवारीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच प्रकारे तुम्ही मस्त मस्त सेल सेलिब्रेशन करा. श्री स्वामी समर्थ.